खोपोली शहर सहसंपर्क प्रमुख राहुल गायकवाड यांच्या मागणीला येणार यश, लवकरच हायवेवर बसणार गतिरोधक. खोपोली शहरातून जुना मुंबई पुणे महामार्ग असल्याने ह्या महामार्गावरून दररोज हजारो विविध प्रकारची वाहने, प्रवासी मुंबई पुण्याच्या दिशेने प्रवास करीत असतात. ह्या महामार्गाच्या मध्य ठिकाणी खोपोली शहर आहे. शहरातील गिरनार कॉर्नर, अरुणा हॉटेल, उर्दू शाळा ह्या ठिकाणी महामार्गावरून एका बाजूने दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी स्थानिक रहिवासी, व्यापारी, शाळकरी विद्यार्थी, पालक व महिला आपली अनेक कामे करण्यासाठी जीव धोक्यात घालून रस्ता ओलांडताना दिसून येतात. त्यामुळे या ठिकाणी अनेक अपघात झाले असून यापुढे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबतची दखल घेत येथील जागृत रहिवासी व शिवसेना पक्षाचे शहर सहसंपर्क प्रमुख राहुल गायकवाड यांनी MSRDC Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्याकडे तक्रारी अर्ज दाखल केला. या तक्रारीची दखल तत्काल घेत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ उपविभागीय अभियंता विकास पिंपळकर यांनी घटनास्थळी भेट घेत पाहणी केली. यावेळी खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत व स्थानिक नागरिक उपस्थित होते. सदरील ठिकाणी सहसंपर्क प्रमुख राहुल गायकवाड यांनी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांना संपर्क साधून घटनेची माहिती देत अभियंता विकास पिंपळकर यांच्याशी बोलणे करून दिले व आमदार महेंद्र थोरवे यांनी सदरील काम लवकरात लवकर सुरू करण्याचे यावे याबाबतच्या सूचना दिल्या. अभियंता विकास पिंपळकर यांनी सदरील महामार्गावर लवकरच गतिरोधक बसवण्यात येईल असे आश्वासन दिले. या ठिकाणी गतिरोधक बसवल्यास होणारे अपघात याचे प्रमाण कमी होईल व शाळकरी मुलांना, पालकांना व स्थानिकांना रस्ता ओलांडण्यास मदत होईल याबाबतची माहिती सहसंपर्क प्रमुख राहुल गायकवाड यांनी दिली.